तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की इकडे ती जानकी ऐश्वर्याचा गळा दाबत असते आणि तिला विचारत असते, माझ्या आईबद्दल तुला काय माहीत आहे ऐश्वर्या, सांग मला, नाहीतर मी तुला सोडणार नाही. ऐश्वर्या, मला तू सगळं खरं खरं सांग, असं म्हणून ती तिला अंगावर धावून जाते, तिचा गळा दाबते, तिला मारण्याचा प्रयत्न करते, पण ऐश्वर्या काही तिला सांगत नाही. त्यानंतर ती तिचा गच्च गळा दाबून धरते. त्यावर मग ऐश्वर्या म्हणते, पार्वती आई, एवढं म्हणूनच ती लगेचच जानकी एवढं ऐकताच तिचा गळा सोडते आणि ऐश्वर्या तिथनं निसटून जाते. आणि इकडे पार्वती आई मंदिरामध्ये आलेली असते आणि ती देवी आईला प्रार्थना करते, देवी आई, माझ्या हातातनं खूप मोठी चूक झाली आहे, मला माफ कर, माझ्यामुळे एका बाईचा संसार तुटला आहे, तिचं घर उद्ध्वस्त झालं आहे, या गोष्टीची मला खूप खंत वाटत आहे, पण मी मजबूर आहे. मी हे सगळं त्या ऐश्वर्याच्या ऐकण्यावरून केलं. आजवर मी खूप नाटक केले, पण मी कधीच कोणाचं घर तोडलं नाही, पण मी हे कसल्या जाळ्यामध्ये अडकून बसले आहे. मी तर हे सर्व माझ्या मुलीला भेटण्यासाठीच केलं होतं, पण ती ऐश्वर्या खूपच दुष्ट आहे. तिने माझ्या हातातनं एवढं सर्व एका बाईचं घर मोडून टाकण्याचं काम करून घेतलं. ती बिचारी जानकी मला किती जीव लावते, पण आता तर तिने मला धमकीच दिली आहे, ती मला पोलिसात देईल असं म्हणाली आहे. देवी आई, आता तूच काहीतरी मार्ग दाखव आणि मला ह्या सर्वातून वाचव, असं म्हणून ती देवी आईसमोर रडत असते, देवी आईची प्रार्थना करत असते आणि म्हणते, तूच मला आता माझ्या मुलीपर्यंत पोहोचव, माझ्या मुलीला भेटण्यास माझी मदत कर, कारण त्या जानकीला जर हे कळालं दुसरं तर ती मला पोलिसामध्ये देईल, आता मी काय करू, असं म्हणून ती रडते. आणि त्यानंतर तिला चक्कर येते. ती तिथेच असलेल्या खांबाजवळ खांबाला टेकून खाली बसते आणि तेवढ्यातच त्या देवीची नंतर आरती चालू होते. तिथे गुरुजी आणि मंदिरातले इतर काही लोक येतात, तिथे गर्दी जमा होते आणि देवी आईची आरतीला सुरुवात होते. त्यानंतर पार्वती आई ही तिथेच खाली बसून मंदिरामध्ये आरती करते आणि त्यानंतर पार्वती आईला तिथेच मंदिरामध्ये डोळा लागतो आणि तिला तापही आलेली असते. आणि इकडे जानकी ते फोटो घेऊन म्हणते, पार्वती आईला
नक्कीच माहीत असेल की माझी आई कोण आहे, कुठे आहे, तिला माझ्या आईबद्दल माहीत असेल. त्यानंतर ती असं म्हणून पार्वती आईच्या रूममध्ये त्यांना शोधण्यासाठी जाते, तर त्यांना कुठेच पार्वती आई सापडत नाहीत. मग ती घरभर पार्वती आईला सापडते, पण पार्वती आई कुठेच नसतात. त्यानंतर ती ऋषिकेशला आवाज देते आणि ऋषिकेशला विचारते, तुम्ही कुठे पार्वती आईला पाहिलं का? कारण पार्वती आई कुठेच दिसत नाही आहेत आणि घरामध्येही कुठे नाही आहेत. त्यानंतर ते बाहेर जातात, अंगणामध्ये गार्डनमध्ये शोधतात. त्यानंतर ते गुलाबदाला विचारतात, तू पार्वती आईला पाहिलंस का? त्यावर गुलाबदा म्हणतो, हो, मी पार्वती आईला इकडे जाताना बाहेर पाहिलं आहे. त्यावर ऋषिकेश म्हणतो, पार्वती तू ह्या साईडला बघ, मी इकडच्या साईडला बघतो. असं म्हणून ते दोघेही तिथनं पार्वती आईला शोधण्यासाठी म्हणून बाहेर जातात. आणि पार्वती आई मात्र इकडे मंदिरामध्ये आलेली असते आणि ती मनोमन देवीला म्हणते, माझ्या हातनं खूप मोठं पाप झालं आहे, खूप मोठी चूक घडली आहे, माझ्यामुळे त्या बाईचं घर तुटलं आहे, घराचे हिस्से झाले आहेत, मला याचं फारच दुःख होत आहे, पण मी मजबूर आहे. मी आत्तापर्यंत हे नाटक करायला खूप वेगवेगळ्या पात्रामध्ये गेले, पण मी कोणाचं घर आत्तापर्यंत कधीच मोडलं नव्हतं. त्यानंतर आसपासच्या परिसरामध्ये ती जानकी सर्वांना विचारते, तुम्ही 60 वर्षाची वयस्कर बाई, पांढरे केस झालेले आणि गुलाबी कलरची साडी घातलेली बाई बघितली का? पण तिला कुठेही पत्ता लागत नाही. त्यानंतर ती सापडत सापडत मंदिराजवळ येते आणि त्यानंतर मंदिरामध्ये आरती चालू आहे हे पाहून ती मंदिरात येते आणि सहजच म्हणून त्या गुरुजींना विचारते की गुरुजी, तुम्ही एखादी अशी बाई बघितली आहे का? साधारण तिचं वय 60 वर्ष आहे आणि तिने गुलाबी रंगाची साडी घातली आहे. त्यावर गुरुजी म्हणतात, हो, अशी एक बाई मंदिराच्या मध्ये बसलेली आहे, तुम्ही एकदा बघता का, कदाचित ती तीच बाई असेल असं. त्यानंतर मग गुरु जानकी ते बाईला शोधायला मंदिरात जाते आणि त्यानंतर ती देवीचं दर्शन घेते, आसपास बघते तर तिला तिथे पार्वती आई बसलेला दिसतात. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही अशा घरातून सोडून इकडे देवळामध्ये येऊन बसता आणि देवी आई तुम्हाला माफ करेन? एक लक्षात ठेवा, देवी आई नेहमीच सत्याच्या बाजूने असते, ती तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही असं माझं घर तोडून माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या घरामध्ये वादळ आणून असं येऊन बसला आहात. इकडे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे आणि तुम्ही इकडे मंदिरामध्ये येऊन निवांत बसले आहात. तुम्हाला काहीच कसं हो वाटत नाही, पण तुम्हाला जे करायचं होतं तुमचा हेतू तर तुम्ही साध्य केलाच आहे. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून माझे घराचे हिस्से तर तुम्ही केलेलेच आहेत आधी. त्या ऐश्वर्याच्या नादी लागून तुम्ही जे केलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला देवी आई माफ करणार नाही. तुम्ही मला माहीत आहे तुमच्यामध्ये आणि ऋषिकेशमध्ये रक्ताचं नातं नाही आहे आणि तुम्ही पार्वती आई नाही आहात हेही मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे आणि देवी आईलाही चांगलंच माहीत आहे. पण मी आज इथे तुमच्याकडे त्या कामासाठी नाही तर वेगळ्याच कामासाठी आली आहे. मी तुमच्यापुढे हात जोडते, तुमच्यापुढे नाक घासते, मला तुम्ही माझी आई कुठे आहे ते सांगा. आणि माझ्या आईचा फोटो तुमच्याकडे होता म्हणजे नक्कीच तुम्हाला माझ्या आईबद्दल काही ना काहीतरी माहीत असणार. एवढे दिवस मी असं समजत होते की मनात मी अनाथ आहे, माझं या जगामध्ये कोणी नाही असं मी माझ्या मनाची समजूत घातली होती. पण मला आज कळालं आहे की माझी आई आहे आणि ती जिवंतही आहे, पण आता ती कुठे आहे हे फक्त तुम्हालाच माहीत आहे. तुम्ही प्लीज मला तिचा पत्ता सांगा, माझी मदत करा, तुम्हाला हवं ते मी देईल असं ती पार्वती आईला म्हणते आणि पार्वती आईला हलवते. तर पार्वती आईला फार ताप आलेली असते आणि पार्वती आई बेशुद्ध होऊन पडलेली असते. त्यानंतर ती लगेचच पार्वती आईला हॉस्पिटलाइज करते, सिटी दवाखान्यामध्ये ॲडमिट करते आणि इकडे
ऋषिकेशही थोड्याच वेळात हॉस्पिटलमध्ये येतो आणि विचारतो की काय झालं जानकी, पार्वती आईला काही झालं, काही सिरियस तर नाही ना? त्यावर जानकी म्हणते काही सिरियस नाही, पण त्यांना प्रचंड ताप आली आहे आणि तापेमुळेच त्या बेशुद्ध पडलेल्या आहेत. तुम्ही काळजी करू नका, डॉक्टर त्यांना आतमध्ये चेक करत आहेत, आत्ताच डॉक्टर त्यांना आतमध्ये घेऊन गेलेले आहेत.
त्यानंतर
ती स्वतःच्या मनाशीच असा विचार करते, जर मी आत्ताच ऋषिकेशला माझ्याबद्दल आणि पार्वती आईबद्दल, माझ्या आईच्या फोटोबद्दल जर त्याला सांगितलं तर तो आणखीनच टेन्शनमध्ये येईल, कारण आधीच त्याला खूप टेन्शनमध्ये आहे, पार्वती आईला ॲडमिट केलं आहे, ह्या गोष्टीने तो फार परेशान आहे, असं म्हणून ती विचार करून त्याला सांगत नाही.
आणि इकडे
पार्वती आई घरात नाही आहे, ती कुठेतरी घरातनं निघून गेली आहे या विचाराने सर्वजणच फार काळजीमध्ये टेन्शनमध्ये असतात. आणि त्या सौमित्राची आई फारच बडबड करत असते. त्या म्हणतात बरं झालं संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजाच्या टायमाला ही साडेसाती अवदासा घरामधनं निघून गेली, हे चांगलंच झालं. बाळमांजर आता वापस इकडे येऊच नये. नानासाहेब, ती बाई या घरामध्ये आल्यापासनं तिने माझ्या पोरीच्या आयुष्याचं पार वाटोळं करून टाकलेलं आहे. त्या लबाड बाईमुळे माझ्या पोरीला काय काय सहन करावं लागलं आहे, तुम्हाला याची कल्पना तरी आहे का नानासाहेब, असं त्या नानासाहेबांना म्हणत असतात.
हे
त्यावर नानासाहेब म्हणतात तुम्ही हे काय बोलत आहात? त्यावर सौमित्रा म्हणते अगं आई तू जरा तरी शांत राहा ना, घरात काय परिस्थिती आहे त्याचं तरी थोडंसं भान ठेव.
त्यावर
त्या आजी म्हणतात मी तर भान ठेवते, पण तुम्ही मात्र बेभान होऊन त्या बाईचा उदो उदो करा, जय पार्वती जय पार्वती असं जपत बसा.
बोलते
ते म्हणून माझं तोंड दिसतं, पण त्या बाईचा बनेलपणा तुम्हाला दिसत नाही का? एवढ्या दिवसांनी इथे आली आहे ती हक्क गाजवायला, मग आधी त्या बाईने माझ्या मुलीच्या हातात ताब्यात हे एवढं सगळं का द्यायचं? तेवढ्यातच नानासाहेबांना ऋषिकेशचा फोन येतो आणि ऋषिकेश म्हणतो नाना पार्वती आई भेटली आहे आणि ती आता सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, आम्ही सगळेही तिच्या जवळच आहोत, तिला ताप आली आहे त्यामुळे तिला ॲडमिट केलं आहे आणि ती बेशुद्धही झाली होती. त्यावर मग नानासाहेब म्हणतात मीही तिथे येतो, तू थांब. त्यावर ऋषिकेश म्हणतो नाही नको नाना, तुम्ही घरीच थांबा, जर काही गरज लागली तर मी तुम्हाला कॉल करेन, मग तुम्हाला बोलावून घेईन. त्यानंतर नानासाहेब सर्व प्रकार घरी सर्वांना सांगतात. त्यानंतर ऐश्वर्या आणि सारंग हे ऐकून घाबरलेले असतात आणि इकडे डॉक्टर येतात आणि म्हणतात त्यांच्या फारच प्लेटलेट्स कमी झालेल्या आहेत, त्यामुळे त्यांना आता रक्ताची गरज आहे. त्यावर डॉक्टर म्हणतात त्यांना बी पॉझिटिव्ह रक्ताची गरज आहे. मग जानकी म्हणते माझाही बी पॉझिटिव्हच ब्लड ग्रुप आहे. इकडे सारंग आणि ऐश्वर्या त्यांच्या रूममध्ये जाऊन डिस्कस करत असतात की आता पुढे काय करायचं. सारंग ऐश्वर्याला म्हणतो ऐश्वर्या आता सगळं आपलं संपलं, आता पकडले जाणार, आपल्याला आता कोणीच वाचवू शकणार नाही, आता आपला खेळ संपला.
आपण
काल परवापर्यंत तर सगळं नीट चाललं होतं,
ती पार्वती आईच तुमची आई होती, पण आता अचानक त्या दोघी कुठनं समोर आल्या आणि एकमेकींना त्यांना सर्व खरं कळालं आणि त्या दोघींनी मिळून आपली वाट लावली, आपला प्लॅन फिसकटवून टाकला. मला तर खूप भीती वाटत आहे. आता आपण काय करायचं ऐश्वर्या, काहीतरी बोला ना. त्यावर ऐश्वर्या म्हणते,
हॉस्पिटलमध्ये आहे आणि ती बेशुद्ध आहे. त्यावर सारंग म्हणतो, हो ना तेच तर, आणि तिच्याजवळ जानकी वहिनीसुद्धा आहेत. म्हणजे ऐश्वर्या विचार करा तुम्ही,
जर त्या बाईला अचानक शुद्ध आली आणि तेवढ्यातच जानकीने तिला विचारलं आणि त्या बाईने जर तिला सर्व खरं सांगितलं तर मग आपण काय करणार आहोत?
त्यावर ऐश्वर्या म्हणते, हा खेळ तर संपला, पण आपला नाही त्या लताबाईचा. आता बघा मी तिला कशी वर पाठवते आणि तिला शुद्ध येण्याआधीच वरी पाठवते, म्हणजे हे कधीच त्या जानकीला कळणार नाही. आता ही विषाची बॉटल मी बघा ह्यांनी कसा उपयोग करते ह्या बाटलीचा. त्यानंतर इकडे जानकी त्या बाईला ब्लड देण्यासाठी म्हणून ऋषिकेशच्या आईला हॉस्पिटलमध्ये गेली असते, हॉस्पिटलाइज झाली असते. आणि इकडे जानकी तिथे कोणी नाही हे पाहून नर्सचा ड्रेस घालून तिथे येते आणि ती जी बॉटल तिच्या सलाईनमध्ये सोडायची असते ती काढून तिथे विषाची बॉटल ठेवते.
आणि इकडे जानकी ते ब्लड डोनेट करून झाल्यानंतर तिथनं वापस त्या आईच्या रूममध्ये जाते आणि तिला औषध देण्यासाठी म्हणून जी बॉटल त्या ऐश्वर्याने तिथे ठेवलेली असते तीच बॉटल ती उचलते आणि ते औषध त्या टोपणमध्ये काढते आणि हे सर्व ऐश्वर्या दुरून होताना बघत असते.
तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये काय दाखवणार आहेत हे पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.